जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे तालुका खटाव येथे सरपंच केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर एक हजार एक व गोटचा छोटा सर्जा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळून ज्यावेळेस सेमी पास करतात त्यावेळेस समालोचक बघा नेमकं काय बोलले ते.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मथुर. सेमी फायनल सातचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न प्रभाकर शेठ गणपत दिसले कशोले राजे फार्मा मुरुम पुरंदर केसरी ग्रुप पिसोडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अट्टील ड्रायव्हर तामखडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. मालकाच्या नशिबी आज जे पाहिजे ते तास आलं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला पब्लिकचा बेताज बादशाह रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण. बिंजोरचा बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या डावीला पळाला अरुण सेठ पाटील नानासेठ प्रधान घोट दर्जाईकरांचा छोटा सर्जा. सुंदर गाडी फायनलला पाच गेली. आटील ड्रायव्हर तामखडकरांनी विजेत्या बैलगाडी मालक.